आरोपी झाले पाहिजे.
ऍक्च्युअल ह्याच्यात नाही, ह्याच्यात ऍक्च्युअल
उलट सांगितलं.
ते मगाशी
PI Prashant Mahajan आणि PSI Rajesh Patil खरे आरोपी तेच आहेत.
राजेश पाटील आणि
PSI Rajesh Patil आणि PI Prashant Mahajan हे खरे आरोपी तेच आहेत.
Prashant Mahajan
कारण त्यांनाच हे सगळ्या ह्या जे आरोपीचे आणि त्यांचे सगळं संगनमत होतं. त्यांना डिटेल माहिती होतं की संतोष देशमुखला कुठं नेलंय, काय केलंय, काय सगळे डिटेल.
आता पोस्टिंग कुठे?
राजेश पाटलाला सस्पेंड केलंय आणि प्रशांत महाजनची हेडक्वार्टरला
रोज बुलेट लावून पोलीस स्टेशन समोर उभा राहतो असं IT मध्ये.
कोण?
प्रशांत महाजन, 3 दिवसाखाली मला भेटला होता, रोजच केसमध्ये.
आता पोस्टिंग कुठे?
त्यांची हेडक्वार्टरला पोस्टिंग केलेली.
पण मग इथे कसे येतात ते?
हा, मग तोच मुद्दा आहे ना.
महाजनला दिली kaijला
बरं.
कोणची काय ती यंत्रणा?
आम्हाला पोलीस स्टेशन नसलं तर आम्ही आमचं संरक्षण करू.
अरे असं कसं?
म्हणजे असं होत असेल तर खूप गरीब लोक आहेत.
पाठवला
त्याला सेक्शन 4 खाली अॅट्रॉसिटीचा गुन्हा 6 तारखेला घेतला नाही तर तो सेक्शन 4 मध्ये जो अधिकारी टाळाटाळ करतो त्याला नियमाने सेक्शन 4 ने अॅट्रॉसिटीत आरोपी करायला पाहिजे.
इन्क्वायरी लावायला पाहिजे ना.
कामात आहे केल्यामुळे.
कामात
ऐकतच नाही. आपलं कामात आहे की ही तर लई छोटा विषय आहे.
हा कुठल्याही परिस्थितीत महाजन जो आहे
आता रामकृष्ण बांगरवर खोटे गुन्हे दाखल होते तर खरा गुन्हा दाखल व्हायना.
त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण का त्यांनी अॅट्रॉसिटी नोंदवण्यात हयगय केली. आता ह्याच्यातला रामकृष्ण बांगर नावाचे ते येणार होते, आता इथे आले की नाही. त्यांच्यावरती या सगळ्यांनी मिळून खोटे केसेस केले. त्यांची बायको जी रामकृष्ण बांगर ही म्हातारी बाई आहे.
5 केसेस केले, एक नाही 5.
नाही, पण त्याच्यात हाईट म्हणजे तिन्ही रिव्हॉल्व्हरनी गोळी मारली
हे काय
हो.
असं दाखवलं.
केलंय.
आता त्यांना जामीन झाला म्हणजे
अजून पोराचं राहिलं, पोराचं राहिलं.
हा? मुलं बाळाचं राहिलं. म्हणून म्हणजे गावकऱ्यांना कदाचित हे नसेल. आमची मागणी काय होती, आम्ही जेव्हा विधानसभेत बोलत होतो की तुम्ही
माईक माईक.
आम्ही जे विधानसभेत होतो मागणी, त्याच्यामधला माझा जो प्रमुख मुद्दा होता तो म्हणजे तुम्ही ज्युडिशियल इन्क्वायरी लावा आणि ज्युडिशियल इन्क्वायरीचा स्कोप मोठा ठेवा. म्हणजे इथे ज्यांच्यावर ज्यांच्यावर अन्याय केला त्या वाल्मिक कराड आणि कंपनी.